ह्या इला पिण्याला म्हणलं लवकर ये रे बाबा, तर या पिण्याचा तपास नाही. एक तर आहे ना आज खिशात पैसे नाही ना, पहिलं आहे ना पिण्यालाच फोन लावतो. कुठं गेलाय काय माहिती तिच्या आईचा. <clears throat> लागला. हॅलो, होय पिण्या, अरे कुठं आहे तू? किती वेळ झाला मी तुला सांगितलं होतं ये म्हणून लवकर. हां नेहमीच आपल्या जाग्यावर आहे बघ, पडदिशी नाही ये. हां ये लवकर, काम आहे महत्वाचं. येतो आता, वाट बघितल्याशिवाय पर्याय नाही. हा येऊ द्या, मस्तपैकी इथं झाडाखाली तर आहे ना गार बरं वाटतंय जरा, इथंच निवांत बसतो आपला.
आयले गंगाराम क पैसे संपले का मगच मला फोन करतो, आणि पैसे त्याच्या का असले का फोन नाही काही नाही, पिण्या कोण आणि मी कोण असंय बाबा त्याचं. आणि आता कशासाठी बोलावलं असेल काय ठाऊक, पण पाहतो त्याच्याकडे जाऊन कासाठी बोलावलं बुवा एवढ्या लांब. हं? जर पैशाचं म्हणला काही तर भाऊ पैसेच नाही सध्या. अरे पाणी पाऊस पडाला आणि कुठून याला पैसे देतो नाही का, राहिलेच नाही काही तर. बरं आता पाहतो जाऊन त्याच्या का काय म्हणतोय काय नाही.
अरे किती वेळ या पिण्याला एक बाबा, असं वाटतंय ना ह्याच्या दोन कानाखाली लावावं, वेळेला पडदिशी नाही येत नाही ह्यो एक. डोकंच माझं चालना झालंय.
ए गंगाराम, अरे काला बोलावलं?
आलास का? अरे तुला कळतं का नाही काय काय झालं म्हणजे?
हा, काय झालं?
किती वेळ रे यायला मला सांग बरं.
अरे तसं नाही झालं, मी नेमकं आहे ना आ, ती कोंबडी आहे ना माझ्या पोलटरी, त्यांची टाकी भरीत होतो पाण्याची, मग भरली.
हा हा भरली का टाकी? त्याच्यामुळे वेळ झाला का?
अरे मग लाईट जाईल ना, त्यांना पाणी नाही राहत.
हा बरोबर आहे तुझं पण.
बरं काय काम काढले?
पिण्या काम म्हणजे असं आहे बघ, आता खिशात नाहीत आपले पैसे.
हा
आहेत का पैसे?
नाही भाऊ, मा काही नाही.
का आहेत पैसे?
नाही नाही, मला काय वाटलं तो पैशामुळंच फोन केला काय.
हां अरे मला पण माहिती आहे तुझ्याकडे पैसे नाहीत.
नाही बा,
आता आपल्याला काहीतरी केलं पाहिजे.
आता काय करतो पण
एक काम करू,
तो काही डोक्यात आहे का काम?
माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे बघ.
हा काय प्लॅन आहे सांग बर.
तो आपल्या गावातला दुकानदार नाही का तो तुकाया, हा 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 त्याच्याकडेच जाऊ.
तुकाराम? बर बर, हा ना जायचं आणि काय करायचं?
काय करायचं म्हणजे त्याला जरा उसनं पैसे मागायचं.
दे का बाबा ती
नाही दिलं तर त्यांना माहिती आहे कसं आहे गावात आपण ते.
आईला पाय बतो तुक्यान सख्या म्हणते त्यांना दोघं भाऊ येते.
नाही असू दे, ते किती दोघं असले तरी आपण त्यांचा बापच आहे.
नाही नाही आपण इथं गांडा घालूच त्याला.
आणि मग एक दहा पंधरा हजार रुपये काढू दोघांकडून.
चालेल चालेल, देतील का एवढी?
काय अरे काय पैसा कमी आहे वय, जळता जळत नाही त्यांच्याकडे.
अरे पैसा भरपूर आहे, पण आपल्याला टायमिंगला तर दिला पाहिजे ना भाऊ.
हा मग नाही दिला ना मग आपल्याकडे डोकं लय भारी आहे बघ.
हा
तुक्याचा बारका पोरगा आहे माहिती आहे ना, शाळेत जातो.
हा आहे आहे हा आहे आहे.
हा त्यालाच उचलून घेऊन जाऊ आणि मग तुक्याला फोन करायचा.
हा तो पोर आमच्या ताब्यात आहे.
हा तुक्या मग पंधरा हजार काय हायचा तर दीड लाख म्हणलं तरी दिला आपल्याला.
हा चालेल चाल, तू का जाऊन पाहू.
चल मग जाऊया का?
हा चल, आला उतर.
चल मग. नाही मी उडी मारतो, तू टेन्शन घेऊ नको.
अरे वा, चाल बरं, तू का जायचंच, घ्यायचेच पैसे.
चल मग, चल चल आता.
पोर काय ना काय नो अजून दिसा नाही बी. दोन वखत फोन केलाय, जीव लागून राहिलाय का हिला गाडी भेटली नाही काय माहिती. पाहते गडीभर वाटतावर माय पूजा पाणी तरी करून घेते. बेल बी नुसता किडका काडकाच, एक पान चांगलं नाही. दोन चार पानं निघाले चांगले. चल बाजाला चल, काय दिसा ना अजून तवर देवपूजा तरी मावाली होऊन जाईन, परत ती येईन बुकेलून स्वयंपाक करायला लागन तिला.
चल बाई, लई लहान होते, पंधरा एक वर्ष झाले तेव्हा मावशीकडं आले होते, त्याच्यानंतर काय आलेच नाही. इतका बदल झाला इकडं, बाप रे. तेव्हा लहान होते तेव्हा आहे ना इकडं या असं वावरं वगैरे नव्हतं, नुसतं बांध बांध होते. आता किती बदल झालाय मावशीच्या इकडं, बापरे. आता विचारावं कोणाला पण नेमकं इथं तर काय मला उमजानाच आता घर नेमकं कोणतं आहे. हे इकडं दोन लोक दिसतंय कुणीतरी, त्यांना तरी विचारून बघते.
ए का रे गंगाराम, पण जाऊ दे, तो तो त्या तुक्याकडून पैसे काढलेच रे.
हा मग तुला म्हणलं होतं ना, अरे हा गंगाराम आहे, डोकं म्हणजे आपलं चांगलं आहे.
आईला डोकं म्हणजे खरंच डोकं लावलं तो.
हा
तो सारखा माणूस दिसायचा नाही भाऊ आपल्याला. हा हा अरे काय पाहतोय रे?
पिण्या गावात मॉडेल भारी आलंय आपले.
हा कोण रे?
ते बघ ना समोर,
हा हाय हाय बर का.
ते आपल्याकडे तिकडे येते.
हम्म बॅगन बिगन पाय ना, ग्वागलन बिगलन असे आत गंगाराम शिकार आली जाऊन.
पिण्या एक काम करू, शाईला पैसे तर आलेत आपल्याकडे हाय ना, आता मस्तपैकी पंधरा हजार आहेत.
हा काय करतो? हाय हा हाय हाय,
शाईला ही जरा पाखरू बघूच आपण आता.
चाल बरं लावू डोकं.
चल
चाल आपण दोघं असले काय करणार नाही.
पण गावात बरं का कधी हिला मी बघितलीच नाही बरं का,
हा नाही नाही असं नाही बघितले मी बी.
आहे का नाही?
नाही नाही गावात अशी पोरही नाही बऱ्या.
शाईला पण ही कोणाच्या घरी चालली असेल रे?
आता काय माहिती, आता विचारल्याशिवाय नाही कळणार.
विचारतो कशाला, चल लवकर.
मग डायरेक्ट हे डायरेक्ट मग अरे हानील
हा चल. काय हानती व्हायचं ते होऊ दे, तू कशाला भेतो?
अरे तुला. अरे गंगाराम तुला असं ब्याव कसं वाटत नाही?
ये बघ आपण आहे ना भिणारा माणूस नाही.
ए गंगाराम तुला आहे ना टोले खायची सवय पडली.
हा हा का?
तशी मला काही सवय नाही टोले खायची भाऊ.
पिण्या हायला तू लय बेतो राव.
हा
हा गंगाराम असताना कोण टोले दिल का?
नाही ना.
हा मग शाईला नाही एखाद्याचा मुर्दा पाडला ना, नाव गंगाराम सांगणार नाही मग.
हा बरोबर, मग चाल चाल चाल.
हा, चाल मग.
तुही तयारी आहे ना फुल?
माझी तयारी आहे रे, तू कशाला भेतो मला हीच काय कळणार राव तुझं.
आहे मग बाई फुल तयारी.
तयार आहे ना?
हा आहे, चल.
अ, ओ भाऊ, ते सुमनबाई कुटेचं घर माहिती का हो तुम्हाला?
सुमन बाई कुठे?
सुमनबाई कुठे?
हा
हा हा, ते ना माझी मावशी आहे त्या.
हम्म
अ, म्हणजे मी खूप लहान होते ना तेव्हा मावशीच्या घरी येऊन जायले, पण मग आता काय आठवणच, इथपर्यंत बरोबर आले मी, पण इकडचं पुढचं काही मला आठवतच नाही हो.
नाही घर माहिती आहे आम्हाला.
माहित आहे ना.
पिण्या एक हे बघ, तुझा आहे का नाही पत्ता कट झाला.
हम्म हा
तुला भाऊ म्हणाली ती.
ती असं म्हणली आणि तुला नाही म्हणली काही?
हा. मला नाही भाऊ म्हणाली.
म्हणजे मा पत्ता लगेच कट.
मग
अरे तसं नाही गंगाराम, एखाद्याला भाऊ म्हणलं तर चालून जात.
असं आहे का?
मग घेऊ दकून मग जावंच लागल ना.
घर दाखवायला जायचंय का मग? नाही घर माहिती आहे बरं का आम्हाला.
हा माहिती आहे ना भाऊ.
ह
हा हा, मग तेवढं मला घर थोडंसं रस्ता दाखवलं ना तरी मी बरोबर जाईल बरं का दादा.
मी काय म्हणतोय, तुमचं गाव कुठलं आहे हो?
हा, अहो माझं गाव लय लांब आहे.
लांब असू दे हो, पण गावाला काही नाव आहे का नाही?
हा, तिकडं पुण्याकडं नाही का भोसरी.
भोसरीला राहतंय का?
हा
भोसरी आहे आहे आहे.
अरे पिण्या, अरे तुझी बहीण नाही का तिथं दिली भोसरीला?
हा हा ती भोसरी का?
हा
हा, पुण्याजवळ माहित नाही का तुम्हाला?
हाय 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 हाय.
आहे ना, हा तिथली मी.
हम्म.
तिथले आहे का?
हो, म्हणजे मला तिकडे दिलंय ना.
मग आम्ही सारखं भोसरीला येतो दोघं.
हा आम्हाला मग तुमचा पत्ता बित्ता द्या, आम्ही आलो इकून तर येऊ एखाद दिवस तुम्हाला भेटाय का रे बा.
हा का? हा हा,
हा हा
बरं बरं, मी माझ्या मावशीला भेटले का अं, सांगते त्यांना, मग मावशीसोबत या तुम्ही मग.
हा
हो मावशी सोबत काला आम्ही दोघांची जोडी आमची.
हा का?
हा आम्ही ना बरोबर तुम्हाला शोधित येऊ.
हा का?
हम्म आमचं माझं नाव पिनू तुंगार.
तुमचं नाव काय आहे काका? हा, तुमचं हो काका?
माझं गंगाराम.
हा का?
काका कशाला म्हणताय?
काका
काका आहे का आम्ही?
हा, अं, म्हणजे हा तेच म्हणजे भाऊ तुमचं नाव काय आहे?
भाऊ हे तुला भाऊच म्हणती.
आले. घबराय हे भाऊ आहे का आपण?
आईला गेलं तोय मोसंबरी.
हे ती कुठल्या गावची, आपण कुठल्या गावचं?
अरे पण मग ती तुला भाऊ म्हणती ना गंगाराम. हम्म
अहो मी काय म्हणते भाऊ, जरा लवकर सांगा ना, कारण आहे ना माझी मावशी ना वाट पाहत असेल बराच वेळ आहे ना, मी ना गाडीत होते ना, खूप थकले आता, मला ना खूप झोप येऊ राहिली.
हा म्हणजे त्यांना ते गाडीत आहे ना बसू बसू जाम झाल्या, त्यांना
हा
हा नाही घरी जाल तुम्ही,
घरी जायचंय घरी.
हा,
ती बॅग जड झाली असेल, खाली ठेवा जरा. बोला माणसांबरोबर. आ बोलल्या चालल्याशिवाय ओळख होती का?
अं, नाही नाही, असू द्या असू द्या, अं, काय नाही.
असू दे तर असू दे. तुमचं नाव काय आहे?
अं, माझं नाव आहे ना शांता आगलावे.
हा. शांता आग लावे.
आग लावे.
हां.
बघ पिनू, आणि ही आपल्याला भाऊ म्हणती, आता ही आग लावे.
ए हा ना.
हा तू तुंगार आणि मी जाधव, कसं काय भावाचं नातं जुळेल का?
<laughs> हा ना. हा. नाही जुळणार.
पण मी काय म्हणतोय, लग्न वगैरे झालंय का?
हां. अहो एका माझं लग्न झालेलं आहे.
कुठे? अरे लायसन आहे गाड्यात.
अहो मला एक मुलगी आहे.
मुलगी?
हा, माझी मुलगी बारावीला आहे.
बाबू गंगाराम
होय, बारावीला आहे मुलगी म्हणतात, पण वाटत नाही आपल्याला तर.
बारावीला. हो तुम्ही तर लई बोरातली आळाई दिसते आहे.
हा
हा मग
हा का?
मला तर असं वाटतंय तुम्ही सोळा सतरा वर्षाचीच असाल,
मला तेच वाटलं.
ते काय आमच्या आईवडिलांनी लवकर लग्न केलं ना.
हाय का नाही?
हा का हो?
हं. हा.
मग तुम्ही असे कसे ड्रेस वापरी त्या इकडं?
हो, ड्रेस वापरल्याने काय झालं मग?
हो आमच्या का कोणी नाही का रे गंगाराम?
नाही पण हा आमच्याकडे ज्या बाईचं लग्न झालं
हा का? हा
हा हो
ती बाई साडीच नेसती.
हा का?
हा
नाही नाही, आमच्या तिकडे आहे ना सिटीमध्ये सर्व असं ड्रेसवरच असतात, साडी वगैरे कुणीच घालीत नाही तिकडं.
गंगाराम हम्म
पिण्याव फॅशन फॅशन.
हा, फॅशन आहे.
फॅशन आहे.
हा
आणि तिकडं सिटीत गरमी जास्त येणारी मग बरोबर.
हा हवा मोकळी लागाय पाहिजे म्हणून असं आहे मॉडेल.
हा हो मॉडेल म्हणजे काय टकाटक आहे
हो, काय बोलू राहिले तुम्ही मॉडेल म्हणजे काय?
नाही नाही, ती कसं आहे आमच्या गावची भाषा आहे हो ती.
गावची,
हा हा.
हा
प्रत्येकाच्या गावची भाषा वेगवेगळी.
बरं मी काय म्हणते दादा, सांगा ना मला तेवढं, जाऊ द्या ना आता.
ए गंगाराम, ती म्हणती मावशीचं घर सांगा. तू ऐक ना.
पण नक्की तुम्ही माय मावशीला ओळखतात ना?
हा मग
हो
हा
हा
सुमनबाई कुठे?
हा
आमच्या तिकडच राहते ना इकडं.
हा ना.
मग
ती मळ्याची वस्ती आहे ना आमची, तिकडेच राहायला ती पण.
हा हा ना हा ना.
हम्म
हा
मला तर ना आठवूच नाही राहिलं, मी खूप लहानपणी आले होते ना.
हा
मग तेवढं सांगा ना लवकर दादा, खूप टाईम हो राहिला.
अहो पण तुम्ही आम्हाला भेटले ना, आम्हाला लय बरं वाटलं, म्हणून आम्ही तुम्हाला विचारू राहिलो तुम्ही कुठले आहे काय.
बरं असं करा, तुम्ही माझ्या मावशीच्या घरी आले का तुम्हाला चहा पाणी करते.
हा
हां, फक्त तेवढं घरापर्यंत मला घेऊन चला.
हा जाशाल थांबा बुवा, आम्ही येतो, पण मग थोडा टाइमपास तर होईल ना आमचा.
हा कसं आहे, ओळख
काय
मग
झाल्याशिवाय काय फायदा आहे मला सांगा बरं.
टाइमपास?
हा म्हणजे टाइमपास म्हणजे बोला बसा दोन गोष्टी सांगा.
टाइमपास म्हणजे काय? हा हो, तुम्ही काय बोलू राहिले? टाइमपास म्हणजे काय? हा, मी काय टाइमपासला आले का?
अहो अहो आम्हाला दोघांना सकाळचं कुणी नव्हतं टाइमपासला,
हा
हो
हा का?
मग तुम्ही तेवढ्यात बरे झाले आल्या टाइमपासला.
म्हणजे तुम्ही आता माझा टाइमपास करू राहिले काय? हा लाजा मग
नाही नाही, टाइमपास करत नाही हो तुम्ही, कायच्या कायच मनाला लावून धरताय.
म्हणजे याचा अर्थ तुम्हाला माझ्या मावशीचं घर माहित नाहीये, पण तुम्ही मुद्दाम मला इकडे थांबून धरले, बरोबर आहे ना?
नाही
हा, शी काय हलकट लोक आहे.
ओ शी ओ थांबा ओ.
हो शी, हात नका लावू, काय गाण्यारडा वाग नाही तुमचं.
थांबा इथं, कुठं पळाला तुम्ही? आणि हे बघा असं जाऊ नका, आमच्या गावात माणसं आहेत ना चांगली नाहीत.
हम्म
हा ना, ते कळालं तुमच्या दोघांवरून.
हा
हा, माणसं कसे आहे ते. हा
गंगाराम हा
पिण्याव
बावळट कुठले टाइमपास.
अ थांबा ना, थांबा ना, अ
अहो तुम्ही हात कशाला लावू राहिले, हात कशाला लावू राहिले?
थांबा थांबा.
थांबा, जाऊ नका पुढे.
मी काय म्हणते, तुम्हाला घर माहिती नाही ना, मग सरका तुम्ही बाजूला जाऊ द्या
नाही आम्हाला घर माहिती आहे हो.
अहो घर माहिती तुम्हाला, आम्ही नेऊन घालतो. समोरच्याच कुत्र आहे ना ते मोकळं राहत, तुम्हाला धरील.
आता सकाळी आहे ना, सकाळ सकाळ हा बारा कुत्र्यांना एक आमच्या गाईचं वासरू फाडलं.
हा बापरे, काय सांगता?
हा म्हणून तर तुम्हाला आम्ही थांबवतोय.
बापरे, आता काय करू?
पण ए गंगाराम, आयला गावात पण जिन्नसच आली महाराष्ट्रात, हा ना आपल्या,
हा मग शाळेला गाव लयच भारी आहे बरं का पिणं.
हा ना. तू असा उभा राही, तू बोलत राही ना, मी थोडा गारका मारितो.
काय म्हणले?
ते
नाही नाही काय ते आमचं चाललंय. कसं आहे गावामध्ये गरका मारायला जायचं होतं आम्हाला.
आमच्या
हा
हा म्हणून ते म्हणला तू बोलत थांब, मी गरका मारून येतो.
बरं, ते कुत्र्यांचं काय म्हटले तुम्ही? इकडे आहे का ते रस्त्यानी?
हा त्याच रस्ते नाही
हा
बसेल राहते तिथं, तिथं आम्हालाच यावं लागत.
आणि
मग दुसरा रस्ता नाही का मावशीच्या इकडून जायला?
नाही नाही एकच रस्ता आहे तेवढा.
हा का?
हा आणि जायचं असेल तर जा मग, दरू द्या कुत्र्यानं, आम्हाला काय करायचं काय.
नको नको, आपण जाऊ.
आओ मला तर कुत्र्यांची खूप भीती वाटते हो,
हा
पण का हे गंगाराम, मी एक शब्द बोलतो.
काय करू आता?
बोल बोल ना.
अ मॅडम, तुम्ही लय भारी दिसते झेंडूच्या फुलासारख्या हो.
हा हो, काय करू राहिले तुम्ही?
अहो सांगतो तुम्हाला, आमच्या झेंडूचं फुल आहे ना, असं तुम असं भारी गुजीरवाणी दिसत ना म्हण.
हा हो तुम्ही सारखा तर बाजूला, मला जाऊ द्या, कुत्र्यांनी चावले चालू चावू द्या, पण मला जायचंय आता. तुम्ही हो हात नका लावू बरं का.
हो कुत्रे बॅग खातील तुमची. हो
थांबा थांबा थांबा.
हो चप्पल काढू
थांबा
काय काय झालं काय?
का तुम्ही?
नाही काय झालं काय
थांबा.
तुम्ही असे का करू राहिले, मला जाऊन का बरं देत नाही तुम्ही?
अहो जाशाल तुम्ही, पण तिथं कुत्रे आम्हालाच भीती वाटती.
हा हा ना, मग कुत्रे आहे ना, तुमच्यापेक्षा ते कुत्रे बरे, ते चावले ते बरे, पण मला जाऊ द्या आता.
हो गंगाराम, ती आपल्याला कुत्र म्हणती.
म्हणजे काय आम्हाला असं कुत्रा का समजते काय?
अहो पण तुम्ही काय पत्ता बी सांगू नाही राहिले आणि इकडे फालतू टाइमपास करू राहिले माझा. हा
नाही कोण टाइमपास करताय? काय टाइमपास केला आम्ही सांगा बरं. आम्ही काय तुम्हाला काय बळजुबरी केली का?
लाज
तुम्ही मग टाइमपास आहे का?
थांबा तर तुमच्या दोघांच्या आहे ना, तुम्हाला लाजा नाही?
हो हो मॅडम, मॅडम हा नो काय नका पण.
हा
आणि चप्पल का तर ए बाय ऐका ना बाहेर.
अ मॅडम थांबा, हे थांब, हा थांबा थांबा.
काय मूर्ख माणसं आहे, काय चालवले तुम्ही? अहो काय करू राहिले तुम्ही असे?
अहो आम्हाला आहे ना खरं मनातलं बोलतो आम्ही गंगाराम.
बोल बोल तू तू बोल बिंदास, तू बोल बिंदास बोल.
हा मी बोलतो मा मनात बर का.
हा
आता तुम्ही म्हणा नेमकं मा तुमचं लग्न होईल.
हा हा
अहो आम्ही ना, आमचं तर एवढं वय झालं पण अजून लग्नच होईल नाही.
हा ना, मग ते तुम्ही मला का सांगताय?
हा मग आम्ही
तुमच्या लग्नाशी माझा काही संबंध आहे का?
लय मोठा संबंध आहे.
हा
काय कसला संबंध आहे?
हा लय मोठा आहे.
हा
कसं आहे माहितीये का, आमचं लग्न नाही झालं आहे का नाही?
मग हा
आम्ही दोघांनी असा विचार केलाय, आम्ही एखाद्या बाई बरोबर लग्न करणार,
हा
हम्म.
हा ना
पण दोघात एकच बाई ठेवणार.
ठेवणार आहे ना?
हा
मग तिकडे दुसऱ्या बाया पहा, मला जाऊ द्या इकडं, माझी मावशी वाट पाहत असेल.
नाही नाही दुसऱ्या बाई ठेवली असती हो, पण कसं आहे तुमच्यासारखं मॉडेल गावलं नाही आम्हाला.
आवाज. हम्म. हा
अ तुम्ही काय बोलू राहिले?
काय?
डायरेक्ट मॉडेल कोण कोणाला मॉडेल म्हणताय?
अय अय बाय अय बाय बाय
हा कोणाला
थांबा, मारू नका
बाय अय बाय,
मॉडेल मॉडेल कोणाला कोणाला म्हणताय मॉडेल?
हो मॅडम, मारू नका.
हा मॉडेल कोणाला म्हणून राहिले तुम्ही? हा
तू तुम्हालाच म्हणतोय, गावात असं मॉडेलच नाही तर.
अरे मॉडेल नाही म्हणजे त्याची चवलीची शंकर कवळी कवळी पाय ना.
किती किती बावळट आहे हो तुम्ही, किती निर्लज्ज आहे दोघं पण.
काय?
हा एकटी बाई दिसली म्हणून तिला काय तुम्ही हे करू राहिले का इथं?
हाय.
अय गंगा,
हा तुम्हाला तुम्हाला माझा इंगा माहित नाही अजून, दोघांना इकडं उघड करून मारील मग. हा
अ तुम्ही काय इंगा दाखित्या आमच्या लय चाळे मग.
हा हा काय चाळ आहे तुमच्याकडं?
हा आम्हाला साधं नका समजू.
बरं का, म्हणतात ना बायांच्या अंगात छत्तीस नकर, पण गड्याच्या पण अंगात सदतीस व नकर असतो.
हा
हा
हा ना, मग ते नखरे मला का दाखवताय इकडं?
मग तुम्ही कशाला सांगताय?
हा का दाखवताय? हा
तुम्ही कशाला सांगताय?
तुम्ही आले म्हणून आम्ही सांगतोय.
किती मूर्ख आहे हो तुम्ही. हा किती बावळट आहे, किती म्हणजे किती डोक्यात हा आउट आहे तुम्ही दोघं पण.
अहो आमचा नखरा साधा नाही, याच्या बापाला फिट येत आणि मला घोर येत.
हा
हा
हा साधा नाही.
हा ना, मग आता मी काय करू त्याला?
मग
हा काय करू?
तुम्ही आता आमच्या संगच राहणार नाही.
कसं आहे, काय कर नका बर का, आमच्या दोघांच्या मनात आहे ना तू बसली.
हम्म हा
हा
हो काय बोलू राहिले तुम्ही?
हा
हो खरंच ना.
हा ए मूर्ख नाही तर.
खरं बरोबर आहे.
अहो काय करू राहिले तुम्ही?
ए
अंगाला हात का लावताय घाणेरडे?
काय काय
अहो थांबा ना थांबा
हो मला जाऊ द्या बरं काय बाई, तुमच्या पाया पडते वाटलं तर, नाही
गंगाराम.
नाही पाया नका पडू
तर मग तुम्हाला आहे ना माझा हिसका दाखवील. मग दाखवू का? दाखवू का हिसका?
बाई.
अहो
सांगा मला, दाखवू का? पोलीस स्टेशनला कॉल करू का?
हो असं ना
करू का?
अरे कोणाल ते बॅगच घे रे इकडे,
करू का पोलीस स्टेशनला फोन करू?
बॅग
घे इकडे बॅग
ऐ सोडा माझी
घेऊन टाक.
घे.
बॅग, सोडा सोडा, हट,
हो अहो द्या ना.
तू कशी, आम्ही दोघं असताना तू फोन लावशील का?
बॅगला नाही हात लावायचा. हा मग मग तुम्ही काय दादा आहे काय दोघं?
तुझा मोबाईल तर राहील का हातात?
हा
म्हणजे
हा नाही चिचून टाकला ना असं दगडानं.
तुला तर काय काय बोला काय बोला काय बोला
अरे अरे अरे
गंगाराम गंगाराम.
अरे पिण्यो, पिण्यो,
हो मॅडम नका, हो मॅडम जाऊ.
बाई अख्खं काम आवरलंय तरी पोरी येईना. स्टँडवर जाऊन पाहते तरी गाडी लेट झाली का काय. बापरे, ये मेले इथं काला बसले गाडी, शांतच दिसते त्यांच्यापाशी. थांब, यांचा बेत पाहू दे मला.
ना तुला मी आता आहे ना
अरे बाई,
हो मॅडम,
इथं ना
अरे बाई,
हो मॅडम मॅडम मॅडम,
ऐ सोड रे, ऐ हराम करा तुला तर ना,
काय काय करते?
ओ मॅडम तो मराल मॅडम.
बाई बाई बाई,
तुलाही ना इथेच गाडून टाकील समजलं ना?
अरे बाई,
हा हाय बाई काय, हाय बाई काय?
नाही नाही, पण तू दिवस बघ, गाव बघ, इथंच काय मला मुका देते का काय?
हा हाराम ऐ मुका मुका पाहिजे ऐ तुला मुका का मुका देऊ तुला ना?
ए गंगाराम तो एकच हातात नाही
हा
अय पिण्या,
काय रे तो.
हराम खोरा जाऊ दे काय, त्याला आहे ना लगेच खतम करील माझ्या
ओ मॅडम जाऊ द्या. हो
कोणाला? मला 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 खतम.
वाटे गेलं तर. हा हा तुला तुलाच आणि याला तर ना काय मरल तो तर मरणारच आहे, तो तर मरणारच आहे.
अ मरल तो, मरल तो. ओ गंगाराम थांब.
पण त्याला तर आता आहे ना गाडूनच टाकीते, तुला त्याच्या बरोबर लगेच पाठविते. आता तुम्ही ना आता आहे ना मा हातून जगती नाही दोघ जण. का रे
तू
हो मॅडम.
हरामखोरांनो? हा बाई बाई मावशे बाई बरं झालं तू आली.
काय झालं रे, काय झालं रे शांता, काय झालं ग? हा
अगं हे कोण आहे तुझ्या गावचे हे मेले हरामखोर? अगं कधीचे मा अगं बाई त्यांनी मला इकडं कधीच घोटाळून ठेवलंय.
ये तुला कुठं इडच भेटले का?
मी म्हणले मला माझ्या मावशीचं घर दाखवत, काय म्हणते माहितीये का, ती सुमन कुठे आहे ना, आम्हाला माहिती आहे तुमची मावशी, आणि मी आम्ही ना तुला रस्ता दाखवून देतो.
हा
आणि इकडं माझी कधीची छेड काढू राहिले. ये हा एक मेला, हा हा एक नाही नाही शांत नाही याचं तर आहे ना आता मी.
थांब थांब आता तू शांत राह थोडी, थांब. का रे? I I थांब, तू तू थोडी शांत राह ग.
हा आणि मावशी हा बुठार नाही ना, हा बुठार नाही, याला धर
ऐ, ऐ,
थांब ना,
नाही
ऐ,
त्यांच्या का पाहू दे मला, थांब.
हा नाही धर तू.
का रे?
तुझी मावशी आली म्हणून काय तुला जोर आला का?
आय
हा ना.
हा?
जोर आला नाही. आय आय भाडव्या, तुम्हाला लाजा वाटत आहे का?
हरामखोरा वरून परत बोलू
का रे
काय काय
राहिला तू.
तुम्ही काय हा एकटी बाई पाहून हे करताय काय तुम्ही?
<clears throat> कोणी काय केलं?
कुठं काय केलं?
हा?
ती एकटी आहे म्हणून मी नसते आले तर तू.
ए आई ए माझं ऐकते का?
हा हा काय ती बॅग का बरं तो जवळ घेतली तर?
त्यांना जड होते लय बॅग.
ना ग,
हा
आणि इकडे हरामखोरा.
तुला जड झाली.
जडवत होती तिनाच दिली का रे बा?
खरं बोलतोय का तू?
हा,
हा मी दिली मी दिली.
हा
हा आय
खरं बोलतोय का? सांग बरं मला,
तिनाच दिली ना. ये मारू नको थांब.
हा. मारू नका, मारू नका.
का बरं
हा मारू नको काय, हा मारायचेच
मा ए,
एकटी बाई माणूस पाहुणे तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे का ही बाई लांबून आली, निदान आपले ग- गाव गावात आहे हिची मावशी, हिला माहिती झालं तर आपलं काय होईल?
लायकीचे
हा घर घर तू असं घर दाखीत आहे का?
नाही मग घर दाखवायलाच येत होतो आम्ही.
असं घर दाखीत आहे का?
मग आता इकडून
कोणी बॅक हिसकीत, कोणी तिच्या अंगाला बिलगत, कोणी काय करत?
थांब गंगाराम थांब.
हा
तू बोल.
आई बॅगच तिनं आमच्याकडे दिली, ती म्हण लई जड झाली, गावापून इडव आले.
हा ना ग
नाही ग मावशे, हे ना सगळं खोटं सांगू राहिले तुला. आणि हे बुठारणं नाही का, हे मला काय म्हणतं माहितीये का, मला आहे ना एक पप्पी दे, हे बुठारणं म्हणतं. हा हा
कशाला खोटं बोलते? मी का म्हणलं तुला पपी दे?
तो थोबाड फोडू का चांगलं?
खोटं नको बोलू.
हा काची पप्पी घेतोय?
नाही म्हणेल ग आई, नाही म्हणेल
हा ग सरळ रस्त्याने यायचं. मी सकाळची वाट पाहते, तो आले तीन वेळा फोन लावला, तुला घर नाही का बसलं का?
अगं मावशी मी किती लहानपणी येल होते, मग आता विसरून गेले, पंधरा वर्षानंतर येऊ राहिले.
अगं काय शिकेल तू, अडाणी नाहीये.
शिकेले पण इडं खेड्यामध्ये काही दिसाना ना कुठं काही बोर्ड पाटी, कसं जावा कोणत्या गलीला काही कळाना ना मला.
हा आणि ये वळू कुठं भेटले? उभ्या रस्त्यानं यायचं, तुला माहिती आहे ना, आपण टँडवरून असं आलं का तिरप तिरप आलं का सरळ असं खाली यायचं, इकडं तिकडं कुठंच वळायचं नाही.
येऊ हा नाही ग मी आहे ना त्या तिथपर्यंत बरोबर आले, पण तिडून मला काही सुचनाच, म्हणून मी यांना विचारलं का भाऊ म्हणलं मला माझ्या मावशीचं घर म सापडून द्या, तर म्हणते आम्हाला माहिती आहे तुझी मावशी सुमन कुठे.
हा
हा आणि लागली माही छेडछाड काढायला,
आणि ते काय म्हणतात तुला नेऊन घाली तर?
नेऊन घालतो म्हणा सोडून देतो. आणि
अगं ते असेच वळू सोडेले गावामध्ये, ते ना एकटी बाई माणूस पाहू नये ना, असे हे करीत आहे तरी लय टोले खात आहे लोकांचे, एकाचा सुद्धा रोज मार खाल्ल्याशिवाय जाती नाही ते.
हा ना हा.
कोण टोले देतय आम्हाला?
हा कोण टोले देते, कोण टोले देत
आम्हाला. नको.
लपवतो का मग? अरे तुम्हाला लाजा वाटत पाहिजे तुमच्या बहिणीसारखी ना.
ए गंगाराम
हा कोणाची छेड काढा कोणाला आडो एवढं तर कळायला पाहिजे ना.
मावशी
छान आहे पण
हा
मावशी हा
I
एक एक गंगाराम छान आहे असं म्हण
हा छान नाही म्हणतो
I I I I I
हा ना गंगाराम छान
हा
I I I I I
आहे Gangaram.
वशीन का आडवा परत?
परत वशील का सांग मला.
कसा पाहू राहिला पाय तरी बी.
हा
हा
कोण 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 पाहतय?
या बाय ती घाबरली म्हणून बर का, नाही तर तुला फाडून काढीन इडं, तुला माहिती नाही अजून तिचा ये. सोडू का ती शांता फाडून काढीन तुला.
कोण कोण फाडून काढेल? ह
पाहायचंय का तुला?
त्याला दाखवू का?
हा
तू आली म्हणून मी शांत बसले, नाही तर यांना ना.
ती माझ्यामुळं गप्प बसेल बरं का.
हा
तुला अजून माहिती नाही, तुला वाटलं असं गावातल्या लोकायला आम्ही उल्लू ठरवितोय, नीड उल्लू ठरवायला काहीच हे नाहीये इथं. तुला गावात तो कुटका नजर पडून देणार नाही.
गावात भले भले आपल्या नादाला लागत नाही.
खरं का? तू एवढा रावण आहे का काय? हा पळतो का आला मग तू एवढा ये मग पळतो का आला?
गंगाराम अरे थांब थांब बेऊ ना. आई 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 जाऊ दे, ते लहानच आहे की.
अरे तुला तरी लाज वाटाय पाहिजे बोचऱ्या बोकाच्या या लोकायचा लोकायला आडवा पायी तुझी दाताची फणी गेली.
अग अग
हा
नवीन फणी बसवणार आहे आम्ही.
मग
नवीन फणी बसवशील ना.
हा मग
हा तू ये लाटणं लयच आगावर रे,
अगाव म्हणजे तेलच्या टायमाला आहे ना एरिया घालेलो आता एरिया.
तुला मोडूनच काढेन तुला सांगते परत जर आडवा झाला. पाहायचंय का तुला?
नको नको आई जाऊ
हा
नाही नाही
दे.
तू पुढं पुढं काय होत, पुढं पुढं असं उभं राहतोय का तू?
काय पाहायचंय तर हे उभं राहतंय. आई आई आई
अगं आई तीच पोर याच्या का पाहती पाय,
असं उभं राहतोय का मला दाखव. असं होऊन काय पाहतो
हाय काय बोलू राहिला?
ती ती पोर याच्या का पाहती.
धर ग, धर ग याला देते दप्तर माग याला पुरून
नाही नाही तुला काय धर धर
आता तू
भरून टाक.
मावशे, तू धरच आता.
लई झाली गंगा.
तुम्ही ना दोघं आता.
थांबा.
नाही नाही थांबा का थांब मावशे
तुम्ही म्हणता ना ती काय करणार
पिण्या ए पिण्या
मावशे धर तू बिंदास मार मार तू.
नाही, मला नाही धरता येत बाई, मा हात दुखत होती दोघायला लागते धरून.
नाही नाही त्या काठीनी ना तू यांच्या चोंबड्या लोंबव, त्या काठीनी.
ए आई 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 पाया पडतो.
हा लोंबव यांच्या चोंबड्या. हा काय रे?
हो मॅडम तुमच्या पाया पडतो.
हा बोल का पाया पडतो? हा पड पड रे पड पड पाया पड पाया पड ना, पड ना, पड रे तू.
हो पाया पडतो. पडतो पण हो आम्हाला मारू नका. पाया पड पाय गंगाराम पड.
पडत का नाही? पडत पडत का नाही दोघं बी?
काय पडले बघा.
काय पड काय?
या बाई इकडे काय.
अय थांब रे, अय थांब. हा अय नालायकांनो थांबा. बापरे काय हरामखोर आहे ग मावशे तुझ्या गावचे हे माणसं.
अगं मी येड्यावानी सकाळची वाट पाहते बाई, आता येईन मग येईन. हा
अगं तुला सांगते या दोघा जणांनी मला एवढं येड्यात काढलं. तुला सांगते आता तू जर आली नसती ना तर यांना असं कुत्रीच्या आईवानी ठेसला असतं ना, यांच्या थोबाडातूनच रक्त पाडलं असतं आता.
अगं बाई बाई किती असली बळी तर वडी ती जात्याची तळी.
हा
बाई काय करती, अं, दहा बाया आणि एक बाप्या बरोबर राहतोय, बाईची कुठं बराबरी लागती का?
हा या बाय मावशे गेले ते तुझे दिवस.
हा
तुमच्या काळामध्ये ना बाया नुसतं जात्याची तळी वडीत होत्या, त्यावेळेस काही एवढं हे नव्हतं आणि तुम्ही गपगुमान सगळं सहन करायचं.
गप नाही बाई, जे या असं आहे ना त्याच्याकरता नाही ना लय सावध रीतीने यायला लागते.
हा पण आता आहे ना
तरी तुला मी सांगितलं होतं अगोदर.
अगं बाई काय सांगू आता, मला घर सापडाना म्हणून, नाही तर या या कुतारड्यांना कायला विचारलं असतं मी या घुबड तोंड्यांना.
हा बुट्टा आहे ना तुला सांगते एवढा एवढा दिसतोय पण तो इतका आतल्या कांडीचा आहे ना, माणसाला नुसता गोड बोलून आणि असा बिरकून देतोय तो.
हा ना, हा का बाई किती हाय तर एवढं एवढंसच वांग आहे.
हा कोणाला सापडत नाही तो.
हा
वांग आहे पण ते लय ये तुला माहिती नाही. या बाई मुंगसावानी इतक्यात कोणी कोण घुसत आहे तर कळत नाही.
हा ना बाई.
हा आणि याला याची पाय लोकांना मारून मारून याचे पार दात पाडले, पण तरी त्याला लाज नाही, तरी एकांटी पुरी पाहतोय तिकडे.
हा ना, त्याच्यामुळे त्याचे दात पडले. ए बाई, आजपासून तो या गावाला येणार नाही ग बाई.
हा येणार नाही
आणि आले बी तरी माझ्या नवऱ्यासोबत येईल मी गाडीमध्ये, अशी येणार नाही मी बसनी.
असं काय माहिती तरी मला हे रानकीचे अशा आडवे होतील म्हणून साठी घेते बी एकतर.
हा, आणि कधीची फोन करते तो तो
तो फोन लावला असं पण चार्जिंगच नाही. मला कोणाचे फोन येत असतील जात असतील, आता त्याच्यात लाईट नाही चार्जिंग करायला, तेव्हा ते कळायलाच मार्ग नाही.
हा ना, लाईट जायले काय? हं?
हा ये वारा पाणी झाला ना त्याच्यामुळे लाईट गेली.
हं, बरं जाऊ दे, मरू दे बाई, तुझं दर्शन घेतलं नाही ग, आले हो पाहू, मरू दे.
जाऊ दे आता त्यांना, आता परत नाही वाटात येऊ दे.
या मेल्यांमुळं त्यांच्यामुळं.
या बुट्याला तर मी आहे ना तुला सांगते मोडूनच ठेवीन आता, त्याचे दोन्ही तंगडे दुई का करून देते आता.
हं? नाही नाही, मरू दे आता आहे ना, ते गे- गेले मरू दे, त्यांना चांगला इंगा दाखवला असता. बरं जाऊ दे मावशी, तू कशी आहे ग?
मी बरी बाई, पण मला जीव लागला ना ग सकाळचा.
बरी आहे ना?
म्हणले आता एवढ्या दिवसाना पोर यायची म्हणलं.
<laughs> अगं मला ते इतकी आठवण येत होती.
हा बाई मला ये वैना ना किती गाय गाय म्या स्वयंपाक केला, देवपूजा केली, हे केलं, इकून पाय तिकून पाय काय.
हं.
मी आता टँडो चालले होते सरळ.
हा ना, तुला माहिती आहे ना मला काय आवडते, पुरणाची पोळी.
हा मग करून ठेवली ना बाबडा, पुरणाची पोळी केली, आंबरस केला, अजून काय काय लागत आहे तुला?
हं? करून ठेवली ना. हं. हं? आणि तुला माहिती आहे ना मला भजी आवडते. हं?
मग भजे लय भारी केले या बाय, कांद्याचे भजे केले, बटाट्याचे केले, पालकाचे केले, अजून कायचे पाहिजे तुला?
केले ना? हं. हा ना बाई, तो हाताला ना एकच नंबर चव आहे. आता मला आहे ना फक्त
मला माहिती होतं, पण मी म्हणले हिला गार नाही आवडले ना, परत गरम गरम काढीन चालन ना.
हं. मग लगेच तो हाताने, आणि मला पहिले जेवायला दे गेल्या गेल्या.
लगेच दे बाई, आता तू एवढी थकून आली, आता बारा वाजून गेले, सकाळी काय खालतं का नाही?
हा हा. हं. अगं काही नाही, एवढे एवढे पोहे खाल्ले आणि त्याच्यावरच निघाले होते.
हा बरं जाऊ दे आता चल.
मला माहित होतं मावशी गेल्या गेल्या जेवायला देईल, पण हे वरकाडं भेटले ना मेले रस्त्यात.
मला माहिती आता असं काय माहिती तुझ्याकडे यांचे ना सरपंचाच्या कानावर घाली ते आणि त्या मीटिंग भरवी ते यांच्यावाली.
हं. हा
आता तुला भूक लागली असन, लय टाइम झाला, आता जेवण करून घे पहिली.
हा, चल बाई, मला आहे ना लय भूक.
स्वयंपाक गार झालाय आता, तू हाताने गरम कर.
हा हा, चाल चाल, आपण नाही ना दोघी, मी तो मध्ये जेवाल बरं का मावशी.
हा जेव ना बाई.
हं.
हा.